मोबाईल घेत होते बरं का, आणि जास्त जोरात मी बोलणार नाही, कारण की आपल्या बाई नेटवर्क तर खराबच दाखवत आहे, खूपच त्रास.
गांव के बीचों बीच पीपल का पेड़।
आणि आली बरं पर्याय एक छोटासा फिल्टर. अरे बापरे, लाईक कोणी ठोकलं? सागर दादा आलेले आहेत. हाय म्हणताय. हाय दादा, तुम्हाला सुद्धा मनापासून thank you. हाय. अरे बापरे, हाय ताई. अरे वा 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 वा. निखिल दादा जागे होय, मला वाटलं झोपले तुम्ही. मनापासून thank you. पहिलं लाईक कोणी ठोकलं ते सांगा बरं. आणि मी आलो. <laughs> खूपच छान निखिल दादा. आणि 2 दिवसापासून मी पण खडा केला होता लाईव्ह स्ट्रीमचा. मला वाटलं आज कोणी नाही यायचं, पण आले. आणि सेकंड शिफ्ट वरून, हो का, सेकंड शिफ्टवरून आले का? माझं पण आत्ताशी जेवण झालं, भांडी तशीच ठेवली, म्हणलं कुणी नसेल तर भांडे घासत बसायचे लाईव्ह स्ट्रीमला, असं ठरवलं होतं मी. आणि मी केलं आहे फर्स्ट लाईक. हो का, मनापासून thank you. मला वाटलं सागर दादांनी केले काय. सागर दादा तुम्ही पण केलं, मग जागी झाले तर हे करावं लागेल. आणि ताई तुम्ही लाईव्ह नव्हता तर, लाईव्ह नव्हता तर करमत नव्हतं. हा ना निखिल दादा, मला करमत नव्हतं. हा ना निखिल दादा, मला सुद्धा करमत नाही, कारण मला पण इतकी सवय लागली लाईव्हची, बंद करू वाटणार नाही असं झाले. आणि आरूच्या पप्पा नाही असं झाले. आणि आरूच्या पप्पांनी काय केलं, माझं म्हणजे नाही का हे केले, वायफायवाल्याला तर सांगितलं, पण त्यांना वेळ.